मराठा आरक्षणाचे विधेयक आज दुपारी विधानसभेत मांडण्यात आलं आणि सर्वच पक्षांनी त्याला एकमतानं मंजुरी दिली. त्यामुळे गेली अनेक वर्ष आरक्षणासाठी झगडणाऱ्या सकल मराठा समाज बांधवांनी कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ आनंदोत्सव साजरा केला. विधेयक मंजूर झालं असलं तरी आरक्षण न्यायालयात टिकण्यासाठी राज्य सरकारनं न्यायालयात भक्कमपणे बाजू मांडावी अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली. इचलकरंजी शहरात सुद्धा मराठा समाजाच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं गेली अनेक वर्ष लढा सुरू होता. मागासवर्ग आयोगाचा अहवाल सादर झाल्यानंतर आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आरक्षणासंदर्भातील विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं. विधेयक मंजूर झाल्यामुळे मराठा समाजाच्या गेल्या अनेक वर्षांच्या आरक्षणाच्या मागणीला मूर्त स्वरूप प्राप्त झाले. त्यामुळे विधेयक मंजूर झाल्याची माहिती समजताच आरक्षणाच्या मागणीसाठीच्या लढ्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या मराठा बांधवांनी दसरा चौकात एकत्र येत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर आरक्षणाच्या मागणीसाठी प्राणांची आहुती देणाऱ्या बेचाळीस मराठा बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला समाजातील विविध समाजांनी आणि संघटनांनी पाठबळ दिलं होतं. या सर्व समाज घटकांचे सकल मराठा समाजाच्या वतीनं आभार मानण्यात आले. यावेळी वसंतराव मुळीक, इंद्रजित सावंत, जयेश कदम, शिवसेना शहर प्रमुख दुर्गेश लिंगरज, जयकुमार शिंदे, किसन कल्याणकर, जिल्हा बँकेचे भैया माने, सचिन तोडकर, मनीष महागावकर यांच्यासह सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. दरम्यान इचलकरंजीत ही साखर पेढे वाटून गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शहरातील प्रमुख मार्गावरून दुचाकी रॅली काढण्यात आली. अखिल भारतीय मराठा महासंघ, मराठा क्रांती सेना, भारतीय जनता पार्टी, शिवसेना यांच्यासह सकल मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी विधेयकाच्या मंजुरीचा आनंद व्यक्त केला.